Pune Lokmanya Nagar बचाव कृती समितीच्या वतीने लोकमान्य नगर येथील रहिवाशांनी एकत्र येत लोकमान्य नगर बचावासाठी जोरदार निदर्शनं केलीत. म्हाडाच्या अनागोंदी कारभारामुळे कोणी घर देता का घर अशी लोकमान्य नगरवासियांची अवस्था झाली आहे. त्यामुळे हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी लोकमान्य नगर येथील सर्व कुटुंबासहित शेकडो रहिवाशांनी उपस्थिती लावली. गेले अनेक वर्ष चर्चेत असलेला लोकमान्य नगर पुनर्विकास सुरळीतपणे होऊ लागलेला असतानाच पुनर्विकास प्रक्रियेला स्थानिक आमदारांनी हस्तक्षेप करून तात्पुरती स्थगिती मिळवल्याने त्यामुळे लोकमान्य नगरमधील आठशे तीन घरात राहणाऱ्या लोकांचा स्वप्नभंग झाला आहे. लोक शेकडोंच्या संख्येने रस्त्यावर उतरले होते. यावेळी स्थानिक लोकांनी म्हाडाच्या, शासनाच्या आणि आमदाराच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सध्या या ठिकाणी अनियमित पाणीपुरवठा, मोडकळीस आलेले बांधकाम, ड्रेनेजची झालेली दुरावस्था अशा अनेक अडचणींचा सामना दैनंदिन जीवनात करावा लागत आहे. त्यात पुन्हा पुनर्विकासाला स्थगिती मिळाल्याने घरचं झालं थोडं आणि व्यायाने धाडलं घोडं अशी अवस्था लोकमान्य नगरची झाली आहे. लोकमान्य नगर बचाव कृती समितीच्या वतीने म्हाडाचे संबंधित अधिकारी, मुख्यमंत्री कार्यालय यांच्याशी संपर्क साधत आहे. लोकमान्य नगर येथे काही सोसायट्यांनी स्वतःचा विकासक नेमला, इमारती तयार झाल्या, लवकरच रहिवासी राहावयास जाणार आहेत. यामध्ये मित्तल बिल्डर्सचे डॉक्टर नरेश मित्तल यांनी बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस सदरील चारही मिळून सोसायटी झाली. म्हाडाने करोडो रुपये घेऊन परवानगी दिली तरी देखील स्थगिती दिली आहे. त्याचबरोबर देशपांडे बिल्डर्स हे इमारत क्रमांक छत्तीस, सदोतीस, एकोणचाळीस तसेच मानव बिल्डर्स इमारत क्रमांक चौतीस, पस्तीस, जोगळी बिल्डर इमारत क्रमांक अकरा, अकरा अ, बारा, गौतम ढवळे आयकॉन डेव्हलपर्स यांच्याकडे इमारत क्रमांक एक, दोन, तीन, चार म्हाडाकडे परवानगीसाठी कायदेशीर कागदपत्रे देऊन देखील म्हाडाने कामाला खीळ बसवली आहे. इमारत क्रमांक पंधरा व त्रेपन्न श्रीकांत उणेचा बिल्डर्स यांच्या म्हाडाकडे पुनर्परवानगीसाठी अंतिम टप्प्यात आहे. तसेच इतर सोसायट्या देखील विविध बिल्डरबरोबर पुनर्विकासासाठी चर्चा व प्रयत्नशील असल्याचं यावेळी सांगण्यात आले. शासनाकडून त्वरित दखल घेतली जात नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहणार असून हा लढा भविष्यात तीव्र होणार असल्याचे पुणे लोकमान्य नगर बचाव कृती समितीच्या वतीने सांगण्यात आलंय.
चौदा पाच दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे पाचव्या महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये या- या ठिकाणचे स्थानिक जे आमदार आहेत हेमंत रासने यांनी एक अ, मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं की ह्या बाबतीमध्ये जे छोटे छोटे क्लस्टर आपण करतोय ती रिडेव्हलपमेंटला तुम्ही स्थगिती द्या आणि आपण एकच क्लस्टर करू, एकत्रीकरण आपण करू, त्याच्यामध्ये चांगलं होईल असं त्यांची भावना आहे. आणि मग त्यांनी ती मांडली आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्या पत्रावर तात्पुरती स्थगिती म्हणजे तात्पुरती स्थगिती पुढील आदेशापर्यंत ती स्थगिती दिली आणि त्याच्यानंतर ते कुठेही कुणालाही पत्र नाही, कुणालाही तशी नोटीस नाही, ते पत्र घेऊन म्हाडाकडे दिलं हेमंत रासनेने. म्हाडाने त्याच्यावर एक पत्र केलं आणि त्यांनी पुणे म्हाडाला दिलं, पुणे म्हाडाने ते महानगरपालिकेला दिलेलं आहे. आणि हे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, तशाच्या तशा आहेत आणि त्याच्यामध्ये ऑलरेडी आम्ही आता विकासाला सुरुवात केलेली होती. आता बऱ्याच लोकांची घरं आता ताब्यात मिळतील. काही लोकांचं स्वप्न होतं की येणाऱ्या दोन वर्षामध्ये आमची घरं होतील. आमच्या सारख्यांना वाटलं होतं की आमची सुद्धा दोन तीन वर्षामध्ये आता आम्हाला सुद्धा घरं मिळणार आणि आमचा विकास चांगला होणार. आम्ही आमच्या पद्धतीने विकास चांगला करत होतो. सगळ्यांनी आता कुठेही अशी तक्रार नाहीये की कुठला बिल्डर फसवतोय, कुठला बिल्डर दिशाभूल करतोय, असं कुठलंही काही नसताना देखील मला वाटतं की ही स्थगिती का, ह्या स्थगितीच्या विरुद्ध, एकंदरीत आमच्या स्वप्नातल्या घरांच्या विरुद्ध, एकंदरीत या लोकमान्य नगरमधल्या प्रत्येक सदनिका धारक तो परिवार जो आहे त्याला गृहीत धरल्याबद्दल, कुणालाही काही विचारात न घेतल्याबद्दल डायरेक्ट तुम्ही तुमचे निर्णय घेताय. ह्याच्या आधीचं सुद्धा जे सरकार होतं, ह्याच्या आधीचं जे सरकार होतं हे सुद्धा तसंच पाच ते सहा वेळा नियमावली बदलली. पण दोन मिनिटं, दोन दोन आमची जी मागणी आहे ती साधी आहे. ही स्थगिती कशा करता? आम्हाला आमचा विकास करू द्या. हा विकास तुम्ही जी केलेली नियमावली आहे त्या नियमावलीनुसारच होतोय ना. आणि आता हा विकास तुम्ही आम्हाला करून नाही दिला तर भविष्यामध्ये आज आम्ही निदर्शनं केलेली आहेत. आता आम्ही या लोकांना, आता ही जी आमची समिती आहे, हा जो ही लोक आहेत सगळी या ठिकाणचे सदनिका धारक आहेत, परिवार आहे आमचा आठशे तीन लोकांचा परिवार आहे. आत्ताच्या ज्या परिस्थिती बिल्डिंगच्या बघितल्या ना तर चार बिल्डिंगला तर नोटीस आहेत महानगरपालिकेच्या आणि म्हाडाच्या दोन हजार सतराच्या नोटीस आहेत, तरी लोक राहत आहेत, काही लोक सोडून गेली. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये एकत्रीकरणाचा विषय आणणं म्हणजे या बिल्डिंगची पडण्याची वाट बघतोय का आपण? त्याच्यामध्ये मानवहानीची वाट बघतोय का? आणि एकत्रीकरण कसलं एकत्रीकरण करताय? आम्ही एक ठरवलेलं आहे, आमच्या सोसायट्या आहेत रजिस्टर्ड आहेत, आमचे प्रॉपर्टी कार्डवर नावं आहेत, आमचा सगळा हक्क आहे, आम्ही लीजवर आहे, सेल डीड झालंय, कन्व्हेन्स डीड झालेलं आहे. आम्हाला आमची घरं करू द्या. आमची घरं आम्ही जी आमच्या सोसायट्या आहेत, आमच्या ज्या जागा आहेत, आमच्या ज्या बिल्डिंग आहेत त्याच ठिकाणी आम्ही रिडेव्हलप करणार आणि उभ्या करणार. त्याच्या मध्ये जर व्यत्यय आणला तर हे आता हे पहिलं आयुध आहे, आम्ही निदर्शनं करतोय. भविष्यामध्ये हे जर थांबलं नाही तर म्हाडाच्या बिल्डिंगमध्ये जाऊन या सगळ्यांच्या मताने पूर्ण म्हाडाच्या बिल्डिंगला ना पुणे म्हाडाच्या घेरावा घालणार, ठिय्या आंदोलन करणार, रस्त्यावर उतरणार. मी वेळ पडली तर आपण घेरावे घालू, रस्ता रोको करू, पण आम्हाला आमच्या स्वप्नातलं घर मिळाल्याशिवाय गप्प बसणार नाही.
मी लोकमान्य नगर रहिवासी संघामध्ये राहते. दोन हजार आठ पासून आमची प्रोसेस चालू आहे. ये ना ते कारणाने काही ना काहीतरी आम्हाला अडचणी येतात. या गेले दोन वर्षात आमच्या काही अडचणी सोडवल्या गेल्या. माझी स्वतःची बिल्डिंग जिथे आता माझं ऑफर लेटर आलेलं आहे आणि आता एक फक्त प्रोसेस राहिलेली आहे, पण आम्हाला म्हाडाकडून उत्तर येत आहे की व- आम्हाला वरून आदेश आलेले आहेत अ, स्थगिती म्हणून. आणि आम्हाला लोकमान्य नगरची क्लस्टर रिडेव्हलपमेंट मान्य नाहीये. जे काही आमचं प्रोसेसमध्ये आहेत, इंडिव्हिज्युअल बिल्डर्स आम्ही जे काही केलेले आहेत, आम्हाला त्या मार्गाने जायचं आहे. शासनाचा हा निर्णय आम्हाला कदापिही मान्य होणार नाही. सो त्यांनी त्वरित जी काही स्थगिती आणलेली आहे ती लवकरात लवकर उठवावी.